शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते हिंगोलीमधून. गतवर्षीच्या पीक विम्याची रक्कम अजूनही मिळेना, शेतकऱ्यांचा कृषी कार्यालयात ठिय्या. पुढली मोठी बातमी निघते पश्चिम विदर्भातील वास्तव्य, 6 महिन्यात 557 शेतकऱ्यांनी ओढला मृत्यूचा फास, अस्मानी सुलतानी संकटाचे रोज 3 बळी. पुढली मोठी बातमी निघते शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 5,000 रुपयांची मदत जमा, मुख्यमंत्री शिंदेंची माहिती. पुढली मोठी बातमी निघते शेतकरी आक्रमक, पीक विमा कंपनीचे कार्यालय फोडले. पुढली मोठी बातमी निघते पुढचे 5 दिवस विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळी 2.42 लाख वंचित शेतकऱ्यांना अनुदान मिळणार, दुष्काळी विद्यार्थ्यांनाही शुल्कमाफी. पुढली मोठी बातमी निघते विमा कंपनीची चालाकी, 3 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांची विमा भरपाई कंपनीने नाकारली, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान, मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता, महासंघाकडून मिळणार 30 रुपये. पुढली मोठी बातमी निघते शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास 4,000 कोटी रुपये जमा, आणखी 3,150 कोटी रुपये पीक विम्याचे मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.